काल ओडिशामध्ये मोहन चरण माझी यांच्या नेतृत्वात पहिल्यांदाच भाजपचं सरकार स्थापन झालं. मोहन चरण माझी यांनी Odisha राज्याचे 15वे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्यांच्यासोबत दोन उपमुख्यमंत्री कनकवर्धन सिंगदेव आणि प्रवती परिदा यांनी सुद्धा शपथ घेतली आहे. याशिवाय माझी यांच्या मंत्रिमंडळातील 13 मंत्र्यांनी देखील शपथ घेतली आहे. या शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, भारताचे माजी सरन्यायाधीश NV Ramanna, केंद्रीय मंत्री JP Nadda, भारताचे हायवेमॅन म्हणून ओळख असलेले वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र बघेल आणि ओडिशाचे माजी मुख्यमंत्री नवीन पटनायक हे सुद्धा उपस्थित होते. Odisha विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपने पहिल्यांदाच बहुमताने विजय मिळवला असून यामुळे बिजू जनता दलाचा 24 वर्षांचा सत्ताकाळ संपुष्टात आला आहे. राज्यातील 147 जागांपैकी भाजपला 78 जागा मिळाल्या आहेत. त्यांच्या रूपाने ओडिशाला 24 वर्षानंतर आदिवासी मुख्यमंत्री मिळाला आहे. पण ओडिशात भाजपकडून पहिल्यांदाच मुख्यमंत्री झालेले मोहन चरण माझी हे नेमके कोण आहेत, त्यांचा परिचय अधिक विस्ताराने जाणून घेऊयात. तर बऱ्यापैकी राजकीय अनुभव असलेले मोहन चरण माझी हे भाजपचे समर्पित आणि गतिमान कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. 6 जानेवारी 1972 साली जन्मलेल्या मोहन चरण माझी यांच्या राजकारणाची सुरुवात 1997मध्ये सरपंच पदापासून झाली. 2000मध्ये पहिल्यांदाच भाजपने मोहनचरण यांना क्योंझर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली. त्यावेळी त्यांनी त्यांच्यावर दाखवलेला विश्वास सार्थ ठरवला आणि ती जागा जिंकत ते आमदार बनले. आता माझी हे क्योंझर विधानसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून आले आहेत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी बिजू जनता दलाच्या मीना माझी यांचा 11,577 मतांनी पराभव केला. त्यापूर्वी ते अनुसूचित जाती जमातीच्या स्थायी समितीचे सदस्यसुद्धा राहिले आहेत. तसंच त्यांनी राज्यातील आदिवासी मोर्चातसुद्धा काम केलं आहे. खरं तर आदिवासी बहुल राज्य म्हणून ओळख असलेल्या ओडिशाला भाजपनेही एक आदिवासी चेहरा दिला आहे. पण भाजपकडून पहिल्यांदाच मुख्यमंत्री झालेले मोहन चरण माझी हे आता ओडिशात कसं काम करतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.